धार्मिक सण साजरे करण्यावरील निर्बंध उठवल्यानंतर अश्विन शुक्ल अष्टमीच्या दिवशी तेलंगणा, आंध्र प्रदेशमधल्या महिलांचा बत्तुकम्मा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. मूळ तेलंगणा, आंध्र प्रदेशमधले निवासी असलेल्या मुख्यत्वे विणकर समाज यंत्रमा उद्योग नागरीमुळे भिवंडीमध्ये मोठ्या संख्येनं स्थायिक झालाय. या समाजातील महिलांनी बत्तुकम्मा सण मोठ्या उत्साहात साजरा केलाय. भिवंडी शहरामध्ये सायंकाळी उशिरा असंख्य महिला बत्तुकम सण साजरा करण्यासाठी घराबाहेर पडलेल्या आहेत. बतुकम्मा सण हा दक्षिण भारतातला तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये नवरात्रीच्या काळात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भिवंडी शहरामध्ये सुद्धा त्यांची संख्या खूप जास्त आहे. त्यामुळे भिवंडी शहरामध्ये सुद्धा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. नवरात्रीमधल्या अष्टमीच्या दिवशी काल सायंकाळी उशिरा ताटामध्ये रंगीबेरंगी फुलं सजवून अंगणामध्ये ठेवून त्याच्याभोवती महिला, युवती फेर धरून पारंपरिक गाणी म्हणत नृत्य करत आनंद साजरा करतात आणि त्यानंतर उशिरा तलावामध्ये ही फुलं विसर्जितही करतात. हा सण साजरा करण्यासाठी महिला साज शृंगार करून ह्या उत्सवामध्ये सहभागी झाल्या आहेत. रात्री उशिरापर्यंत विसर्जनासाठी वऱ्हाळ तलावाच्या विविध घाटांवरती महिलांनी गर्दी केलेली होती.
सगळ्यांना बतकम्माचा खूप खूप शुभेच्छा. आम्ही पद्मशाली समाजमध्ये हे सण साजरा करतात, खूप मोठ्याने साजरा करतात. आमच्या महिला सकाळीच उठून आपलं फुलं वगैरे आणून खूप सजवून देवीला, गौरी देवीला बसून त्याच्यामध्ये त्यांची पूजा करतात आणि हे बतकम्मा खेळतो आम्ही सगळे. आणि देवीच्या कृपाने सगळ्यांचं चांगलं व्हायचं. आणि इकडे पद्मशाली समाज आमचा आहे, त्याच्यामुळे आम्ही साजरा करतो. सगळे खूप सजून वगैरे बतकम्मा खेळतात आणि वराळे देवीला जाऊन तिकडे विसर्जन करतो आम्ही.
आम्ही बतकम्मा 43 वर्ष झालं आहे आणि अष्टमीच्या दिवशी आम्ही बतकम्मा बनवतो. असं साऊथमध्ये पण आहे, इकडे महाराष्ट्रामध्ये पण आम्ही बनवतो आहे बतकम्मा. बतकम्मा आम्ही अष्टमीच्या दिवशी लहान मुलापासून मोठ्या बाईपर्यंत साजरा करतो आहे आम्ही बतकम्मा.